हे थोडंसं नाचून दाखव ना.
कार्टून काय आमचं चालू असतं दिवसभर ते.
आणि खरं असं काही लोक बोलतात नजर नसते असं नजर बिजर, पण खरंच असते असं नजरचा काहीतरी इफेक्ट. तर आम्ही एकदा लास्ट त्याला ते सूप. आमची दीपा रडते. हॅलो, नमस्कार. एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे 25 ऑगस्ट आणि 25 ऑगस्ट म्हणजे माझा वाढदिवस. चांगले असे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि मला त्या खूप आवडल्या. माझी माणसं ही जोडलेली आहे म्हणून ते मला छान असे शुभेच्छा देत आहेत आणि खरंच त्यांचा मनापासून आभार. आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर जेवायला दुपारी. संध्याकाळी नको बोलली मीच ह्यांना की संध्याकाळी नको जाऊ, दुपारीच जाऊन जेवून येऊया, परत उगाच कशाला धावपळ. आणि कसं पावसाचं पण हाय अलर्ट दिले 2 दिवस, तर काल तर भरपूर पडला 24 तारखेला आणि आज सुद्धा पडणार असं सांगितलंय. आता माहीत नाही पडतोय की नाही पडतोय, पण आपण कसं काळजी घेतलेली बरी. तर म्हणून मी बोलली दुपारी जाऊन येऊया आपण. आणि आता मी निघालोय. मला पण माहीत नाही काय सरप्राईज आहे ते आणि कुठे आम्ही जेवायला जाणार आहे हे पण मला माहिती नाही. आता निघाल्याच्या नंतरच कळेल आता आम्ही कुठे चाललोय ते. तर आम्ही आता निघतो जायला आमच्या पुढच्या मार्गाला आणि तुम्हाला मी कंटिन्यू दाखवेल. मी, बाबू आणि हे आम्ही तिघंजणं चाललोय जेवायला, आमची छोटी फॅमिली. तर मजा येते है ना सोनू? मजा येते नाही? ये ये. आज आज काय आहे सांग? मम्माचा बर्थडे आहे. हा, त्याला रेनकोट घातला. माझ्या सोनू भिजू करेल ना आता, माझा भिजू होईल ना. रेनकोट घातला. आज काय आहे आता? काय आहे आज? केक आहे, केक. <laughs> केक. त्याला एक त्याला सांगितलं ना बर्थडे आहे म्हणून कोणाचा, त्याचा दिवसभर एकच चालू असतं, केक केक केक. तर आम्ही आता निघतो, तर चला कंटिन्यू करते ब्लॉग. काय झालं? काय आलं? अरे मंकी आहे सोनू. आम्ही रेन फॉरेस्टला आलो आता म्हणजे जेवणासाठी, लंचसाठी. तर इथे मंकी आहे बाजूला. आता काय त्या मंकीला घाबरून बसलाय. तुम्हाला दाखवते. पूर्ण चिकटून बसलाय तो मम्माला. इथे मंकी आहे. वेट, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि आता त्या मंकीला घाबरला. आता तू कशाला घाबरला तू? मंकीला घाबरला तू? मम्मा बसते त्या साईडला. थांब थांब, मम्मा बसते. हा हा, ये. मम्मा बसली आता. नाही येणार तो. अरे तो स्टॅच्यू आहे तो, खरोखरचा नाही आहे, नकली आहे मंकी. हा, नकली आहे तो. हा, पप्पा येतोय, पप्पा येतोय.
तर आता आमची पार्टी करण्यासाठी आम्ही इथे रेन फॉरेस्टला आलो आहे आणि रेन फॉरेस्ट हॉटेल आहे इथे RCTमध्ये, तर तिथे आलो आहे. आम्ही ॲक्च्युली चाललेलो दुसरीकडे पार्टी करण्यासाठी, पण ते लोकेशन खूप लांब पडत होतं आमच्यासाठी.
काय झालं?
तर आणि पावसाचं पण वातावरण आहे बाहेर, तर मीच यांना बोलले आपण इथे जवळपास कुठंतरी जाऊया. तर आम्ही तिथे बुकिंग केली होती त्या हॉटेलला. मग जिथे जाणार होतो तिथे आम्ही बुकिंग केलेली, मग आम्ही ती कॅन्सल केली बुकिंग आणि मग आम्ही ते जवळपास हॉटेलला आलो.
चपला का नाही वर्षा?
मग रेन फॉरेस्ट म्हणून इथे हॉटेल आहे, तर तिकडे आलोय. आता बघू इथे काय चांगलं वाटतं, क्लायमेट शांत असं आणि कॅन्डल लाईट डिनर सारखं वाटतं इथे, छोटीसं लाईटवर जेवण बरं वाटतंय. आता बघू. आता काय पाहिजे? हा केक पाहिजे?
हॅपी बर्थडे सांग मम्मा, हॅपी बर्थडे.
कुठे केक? केक कुठे? महेश केक आणलाय? केक आणलायस? कुठे केक?
आहे ना,
बाबा काय आपलं काय खरं नाही आता. केक आहे. Happy birthday, thank you, thank you. डॅडाने cake आणला. केक कुठे? केक कुठे? केक केक आणला डॅडाने. आ मस्त. तुला पण भरव. हा थांब थांब, आतांगला पण भरव. ते ये केक भरवला. काहीच नाहीये हातात, मम्माच्या फसवलं. बस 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 बस. आवाज म्युझिक पेक्षा आवाज घुमतोय आपला तर. हो डॅडा आमच्या व्हिडिओत ये रे थोडा तरी. डॅडा आमचा लय बिझी आहे. डॅडा मेन्यू सांगण्यामध्ये जाम बिझी आहे. आतांचा डॅडा.
ठीक आहे ना, व्हिडिओ काढायला. हे ठेव मोबाईल, हॅपी बर्थडे करायला दे त्यांच्याकडे मोबाईल.
हा.
Happy birthday.
छान आहे, मस्त आहे केक, टेस्टी आहे. मला जितकं आवडलं मीच खाते.
दोघं पिऊया, डॅडाने आपण आपण पिऊया. चलो, हाईट.
आम्ही एकदा एका पार्टीला गेलेलो असेच फ्रेंड फ्रेंड आणि तेव्हा आम्ही अथांगला सूप भरवलेलं. आणि खरं असं काही लोक बोलतात नजर नसते असं नजर बिजर, पण खरंच असते असं नजरचं काहीतरी इफेक्ट. तर आम्ही एकदा लास्ट त्याला ते सूप भरवलं, 7 काय 6 मंथचा होता तो मला वाटतं. त्याच्यानंतर जे त्याने सूप तर लांबच राहिलं, सगळंच खाणं हळूहळू बंद केलं. त्याच्या आधी तो खूप गोष्टी काय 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 फिडिंगमध्ये म्हणजे खायचा वगैरे, त्यानंतर सर्व त्याने हळूहळू बंद केलं. त्या गोष्टी आम्ही मानतो जेव्हापासून आमच्या बाबूसोबत झालं आहे. आम्ही आधी या गोष्टींना मानायचो नाही.
तर आता आम्ही त्या RCT मॉलमध्ये आलेलो आणि म्हणजे दुपारच्या लंचसाठी आलेलो आणि आमचं लंच करून झालेलं आहे आणि रेन फॉरेस्टमध्ये गेलेलो. मस्त छान झाला आमचा लंच आणि टेस्टी होतं जेवण, मस्त होतं आणि क्लायमेट पण खूप छान होतं आणि मला पण खूप आवडलं तिथे क्लायमेट पण आणि ते जेवणसुद्धा. आम्ही ॲक्च्युली चाललेलो दुसरीकडे, पण आमचं ते कॅन्सल झालं लांबचा पल्ला असल्यामुळे. आणि दुपारी आम्ही जेव्हा निघालो तेव्हा पाऊस खूप होता, तर मीच बोलली की नको जाऊया एवढ्या लांब. आम्ही तिथे बुकिंग केलेली, मग आम्ही ती कॅन्सल करून मग इथेच जवळपास आलो. तर रेन फॉरेस्टमध्ये आम्ही आलो इथे मग लंचसाठी आणि आमचं झालं आता लंच करून आणि आम्ही बसलो आता इथे गार्डनमध्ये येऊन RCTच्या मध्येच. आणि मला आवडतं इथे बसायला, क्लायमेट ओपन असं स्पेस स्पेस आणि ही ग्रीनरी. मला तर झाडं खूप आवडतात. मला हे ग्रीन, जिथे ग्रीन माहोल असतो ना, असं ग्रीनरी जिथे असते, मला ते खूप वातावरण आवडतं आणि त्याच्यामुळे मी इथे कधी पण आली तर थोडा वेळ बसते आणि त्याच्यानंतर मग निघते. आणि मी खूप खुश झाली हे सरप्राईज त्यांचं बघून आणि खरंच खूप भारी वाटलं ते सरप्राईज त्यांनी दिलेलं आणि मी खूप खुश झाले. आणि माझा बड्डे दुपारी त्यांनी सेलिब्रेट केला, पण खूप छान पद्धतीत सेलिब्रेट झाला माझा वाढदिवस. आता त्यांचं फोटोशूट वगैरे चालू आहे तिथे दोघांचं पण, ते पण तुम्हाला दाखवते. <laughs> बापाचं आणि लेकाचं असे मजाच चालू असते बाहेर आल्याच्या नंतर. दोघंच एकमेकांमध्येच गुंग असतात, त्यांना तिसऱ्याची म्हणजे माझी सुद्धा करत नसते दोघांना, दोघं जेव्हा एकमेकांसोबत असतात तेव्हा.
माझा काढतो बरोबर.
तर त्या दोघांचं फोटोशूट चालू आहे आणि आता डॅडाने तर अथांगचे फोटो काढले आहे आणि आता अथांग डॅडाचे फोटो काढतोय, ते पण तुम्हाला दाखवते. दाखव डॅडाचा फोटो काढलेला. अरे हा काढतोय.
दाखव.
चांगले काढलेत फोटो त्याने, बघितले मी, दिसताय तिथून. तर आता आम्ही निघतो, आमचं झालंय सेलिब्रेशन बर्थडेचं आणि ते वारा वगैरे सुटलाय, मस्त क्लायमेट आहे छान. तर आज माझा जन्मदिवस आणि बाप्पाचं पण आगमन झालेलं आहे आणि मी जिथे राहते तिकडचेच हे बाप्पा आहेत, असल्फाचे राजा आहेत हे. आणि मला ते खूप आवडलं. अचानक घरी जाता जाता मला हे बाप्पांचं दर्शन करता आलं.
तर आता मी मॉलमध्ये जाऊन पण आली आणि छान असं सेलिब्रेशन आजचं माझं झालेलं आहे. आणि ह्यांनी मला जे सरप्राईज दिले ते मला खूप आवडलं आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलं आहे. दरवर्षी माझ्यासाठी हे असंच काही ना काही वेगवेगळ्या पद्धतीने करत असं सरप्राईज अरेंज, तर मला ते आवडलं, खूप छान वाटलं ते. आणि आता तिनसांच्याच वेळेस आली म्हणून दिवाबत्ती वगैरे पण करून घेतली देवाची. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तर आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्या आहे गोकुळाष्टमी, तर उद्याचा बेत पण तुम्हाला मी दाखवेन. आणि उद्या उपवास वगैरे असेल, पूजा वगैरे, तर उद्याचा ब्लॉग पण येईलच आपला. तर आजचा ब्लॉग इथेच संपतो. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
Happy birthday.
याच माणसाने आमचं कुटुंब देशोधडीला लावलं.
आजपासून संध्याकाळी 7:30 वाजता कलर्स मराठीवर.
19, 20, 21, 22, 23, 24. Happy birthday. Happy birthday.
आले ते आल्यात उशिरा गावाच्या मागना आणि वरून मला मारतायत, गालबिल कोचतायत. हे बर्थडे विश करायची पद्धत झाली. बघा कशा बहिणी आहेत माझ्या. आहेत काय लेकाला माझ्या उठवलं झोपेत बिचाराला.
बना है 100% आटा से और
तू लढ ना.
आणि ते पण सकाळी मी ते बनवलं, त्याच्यात हे तू टीमसाठी बनवलं.
केक, काय तुझा केक?
मी जेवण बनवताना टीम बघत
ते त्यांचं आता ठीक आहे, अभिजितला लागला, अभिजित गेला, ठीक आहे, अभिजित आला, अभिजित
अजून व्हिडिओज आहेत आता सगळे तुम्हाला बॅक टू बॅक.
आमची दीपा रडते, दीपा आमची रडते एलिना गेली म्हणून. बिग बॉस बघता बघता.
त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर मी पण रडली असती.
ते बघा.
माझा फोन द्या ना. जा ना.
घरात ना गेली आहे, आली आहे उलटा बाहेर, जाऊ शकते तू भेटायला डायरेक्ट.
रशियाला जाणार आहे.
तर मला सरप्रायझिंग असा हा खूप आवडीचा माझा केक आणलाय त्यांनी. आणि ते केक मला आवडला का, कारण का NRJ Queen ह्या नावाने त्यांनी आज मला केक आणलाय. माझी ओळख ते पण मोठी करतात आणि मला सपोर्ट करतात ह्या गोष्टीसाठी माझी फॅमिली.
Happy birthday to you. Happy birthday to you.
तर माझ्या फॅमिलीने मला सरप्राईज दिलं घरी येऊन. ॲक्च्युली ती गोष्ट कशी झाली, ह्यांनी मला रात्री 12 वाजता कॉल तर केला होता बड्डे विशसाठी, म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी. पण ते तेथे कॉन कॉलवर तर मी सर्वांसोबत बोलली चांगली, पण ह्यांनी रात्री माझा बड्डे होता म्हणून फोटो आहे ना स्टेटसला ठेवला नाही आणि सकाळी ठेवला. तर ते मला उशिराने ह्यांनी फोटो ठेवला असं मला वाटायला लागलं. तर मी त्यांच्यावर ना त्या गोष्टीवर ना रागवली होती आणि हा राग मी फक्त आणि फक्त माझ्या फॅमिलीवरच करू शकते, म्हणजे माझे आई वडील, माझी भावंड, माझा नवरा आणि माझा मुलगा ह्यांच्यावरच मी हा राग ठेवू शकते. इतर कोणावर पण मी हा राग ठेवू शकत नाही, कारण का मला माहिती मी ह्यांच्यावर रागवली तर हे लोकच मला समजून घेणार आणि मला सांभाळून घेणार. तर मी ह्यांनी ते तो राग मी दिवसभर ह्यांचे फोन अटेंड करून ह्यांना मी काय काय बोलत होती, तर त्याच्यामुळे त्यांना ते चांगलं वाटलं नाही आणि तो राग दूर करण्यासाठी ते लोक केक घेऊन आले घरी मला वाढदिवसाला. आणि मी आदल्या दिवशी मी त्यांना सांगितलेलं की केक नका आणू, कारण उद्या पप्पांचा पण वाढदिवस आहे, तर आदल्या दिवशी पण केक, दुसऱ्या दिवशी पण केक, तर एकच केक आणूया आणि एकच केक कट करूया पप्पांच्या बड्डे दिवशी, असं मी ठरवलं होतं. पण मी रागवली होती म्हणून माझी फॅमिली माझ्यासाठी केक घेऊन आली आणि मला ते खूप छान वाटले ती गोष्ट खरं तर.
बाबू बाईचा बर्थडे. तू नाच, तुझी नाचायचे.
आता नाच नाच या, तू त्याला दाखव कसं नाचायचं.
तू नाचून दाखव त्याला.
त्याला दाखव.
कार्टून काय आमचं चालू असतं दिवसभर, टीव्ही बघायला भेटत नाही आम्हाला.
तिला पण नाचायचं, तिला पण नाचायला. नाही नाचायचं तिला, ते नाचायला. ए, दीदी, तू नाच गं.
त्याच्यावरती.
नाही येत नाचायला.
तुला कुठल्या गाणं नाचायची इच्छा आहे?
केलं केलं.
आता तुला कुठल्या गाणं नाचायचं सांग, आपण ते गाणं लावू.
तुला आवडीचं गाणं बोल. कोणतं गाणं?
माझा बड्डे, थोडंसं नाचून दाखव ना.
तो गणेश आचार्य म्हणतो ना.
ए, तुम्ही पण नाचा थोडंसं. माझी बहीणच चांगली आहे.
नाचून दाखव परत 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 अशी नाचून दाखव.
तर आम्ही सर्वजण इथे गप्पा मारत बसलो आहे, कारण का सकाळपासून जेवढे त्यांनी मला फोन केले सगळ्यांनी सेपरेट सेपरेट, तर सर्वांना मी इमोशनल डायलॉग मारून दाखवले होते, कारण का त्यांनी माझा फोटो आहे ना उशिराने अपलोड केला त्याच्यासाठी आणि त्यांना प्रत्येकाला वाईट वाटत होतं त्या गोष्टीचं. तर ते लोक सगळे असे मस्ती मजाकमध्ये बोलत होते.
बाय.
रिंकूला टाटा कर, बोल मी उद्या येतो.
बाय.
बोल तिला उद्या येतो मी.
बाय बाबू.
उद्या उद्या.
ठीक आहे, उद्या ये. हा.
तिला बोल उद्या येतो मी. हा, बाय.
बाबांकडे येतो.
डॅडाला बाय कर. बाय, उद्या येतो उद्या.
डॅडाला बाय.
बोल असं कर, उद्या येतो उद्या उद्या उद्या.
गुड नाईट कर, गुड नाईट.
हा, Good night, good night. हा, झोपा बोल, झोपा आता, काही करा. हा, काही करा.
बाय.
बाय. हा, चल.
प्लँकीस दे.
त्यांना प्लँकीज दे. हा. दुधाची बॉटल आहे ना घरी आपली?
हा.
हा, चल.
<laughs> ते इम्पॉर्टंट आहे. दुसरं काय नाही दिलात तरी चालेल, पण ते द्या.
रात्री 4 वाजता आणायला लावशील घरी तू, काम इथे.
हे मला
बाय कर सगळ्यांना, बाय कर.
अरे असं
आज आलीस का घरी त्याला घेऊन?
बाय.
Good night.
यार, काय पप्पा हे बोलतोय?
तो बघ जिजूला बघतोय, तुम्ही जाऊ बाहेर बाजूला.
ए जिजूना बाय कर, बाय कर जिजूना, बाय कर. चला bye bye bye.
Bye bye bye.
मग अशी ब्लॉगचा एंड तर केला होता, पण तो झालाच नाही. हे लोक अचानक आले सगळेजण सरप्राईज द्यायला, तर आमचं असं काही ठरलं नव्हतं आणि त्यांनी पण मला काही सांगितलं नव्हतं येणार आहेत म्हणून. तर ते लोक आले अचानक सर्वजण घरी. जसं माझा वाढदिवस संपणार आहे आता 5-10 मिनिटात, तसंच माझ्या वडिलांचा वाढदिवस चालू होणार आहे 12 वाजता. आणि माझ्यासाठी पण ही खूप खूप मोठी गोष्ट आनंदाची. 25 ऑगस्ट तर त्यांचा 26 ऑगस्ट आहे आणि आता त्यांचा चालू होईल वाढदिवस. आणि 2 दिवसांनी माझ्या लहान भावाचा वाढदिवस आहे. तर आमच्या तिघांचे एकाच महिन्यात आले. आता तो सेलिब्रेशन आमचं उद्या असणार आणि त्यात गोकुळाष्टमी पण आहे उद्या, <laughs> तर मोठंच सेलिब्रेशन होणार आहे. बघू आता कसं उद्याचा दिवस सेलिब्रेट करता येतोय तो. तर आजचा ब्लॉग इथे संपतो. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.